वेंगुर्ला येथील हॉस्पिटल नाका बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर रोड इथं नव्यानं साकारलेल्या लक्ष्मी नारायण महा ई सेवा केंद्राचं उद्घाटन दिमाखात करण्यात आलं. प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्या हस्ते फीत कापून तसेच तहसीलदार ओंकार उतारी, वेंगुर्ले नगर परिषदेचे मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम, सुनील डुबळे, दादा कुबल, संजय पुनाळेकर, रमण वायंगणकर, संजय वेंगुर्लेकर, नम्रता कुबल, नितीन कुबल यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी या लक्ष्मी नारायण महा ई सेवा केंद्राचे संचालक समीक्षा सचिन वालावलकर आणि सचिन गुरुनाथ वालावलकर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. तसेच उपस्थित मान्यवरांनी वालावलकर कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या.
होत आहेत. तर काही जिल्हे महाराष्ट्रामध्ये असे आहेत जे सेवादूत म्हणून पण काम करतात सीएससी सेंटरमध्ये माणसं. तर त्याच्यासाठी आपण एक शुल्क आकारतो की एखादा दाखल्यासाठी शंभर रुपये किंवा काय, तर ते शुल्क वेगळे आपण त्याच्याकडनं आकारून घेतो. आणि जर तो दाखला त्याला घरपोच पाहिजे असेल तर ते आपण घरपोच पुरवण्याची पण सुविधा करतो. म्हणजे एवढं सगळं झालंय ना, तर ते आता या जिल्ह्यातला पहिला सेवादूत ते तुमच्या सीएससी सेंटरचा असावा असं मला वाटतं.
म्हणजे आता राशन म्हणजे आता सचिन वालावलकर आणि सचिन वालावलकर साहेब हे स्वतः या ठिकाणी आहेत, तहसीलदार साहेब आहेत, आमचे नवीन वेंगुर्ल्याचे चीफ ऑफिसर साहेब आहेत, सर्व नगरपालिकेचे हद्दीतील सर्व नागरिक आहेत. खरं तर शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा पण एक कार्यक्रम सरकारने ठेवला होता की नवीन महा ई सेवा केंद्र चालवता येत आहे का. शासनाने नवीन महा ई सेवा केंद्र दिली. आता दोडामार्ग तालुक्यामध्ये अठरा दिली, पैकी आठच चालले, म्हणजे दहा ई सेवा केंद्र बाहेरच्या बाजूला चालत नाही आहे. पण एक आनंद असा होतो की वेंगुर्ला हद्दीमध्ये एक नवीन महा ई सेवा केंद्र चालू करावं लागलं आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने मी त्यांचं भाषण सुरू होतं त्यावेळेला बघत होतो की चाळीस सुविधा इथं दिल्या. म्हणजे आता जसं विमा हप्ता भरायचं सुद्धा इथंच आहे, त्याच्यासाठी विमा कंपनीत जायची गरज नाही, तिकडून भरतो ना आपण, तिकडे जायचं, एजंटला शोधायचं, हे करायची गरज नाही. मराठी इंग्रजी टायपिंग सुद्धा इथंच होत आहे, वीज बिल भरणा केंद्र पण इथंच होत आहे. म्हणजे या प्रकारच्या डिजिटल सेवा या चाळीस प्रकारच्या सेवा इथं दिल्या. हे सरकारला हेच अपेक्षित आहे की all services at one place. तर ते एक चांगल्या पद्धतीचं इथं केलेलं दिसतंय. ताई, तुम्ही खरंच चांगलं काम करताय. आणि एक मला एक फार आनंद वाटला की जसं जसं बदलत आपण चाललोय तशा पद्धतीने मी सुरुवातीलाच म्हटलं की कॉर्पोरेट केलंय, तर लोकांना इथं आल्यानंतर सेवा मिळत नाहीत म्हणून फार त्रासून आलेले असतात. आल्यानंतर जरा शांत होतील असं एक चांगलं ठिकाण आणि आपल्या हक्काचं ठिकाण बनवलंय. म्हणजे या ठिकाणी आता ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, इलेक्ट्रिसिटी मीटर ट्रान्सफर ह्या सगळ्या गोष्टींसाठी एम एस सी बीत जा, तिथं बसून मग त्यांचा अर्ज भरा, ते सगळं करा, तर ते सगळं इथून होणार. म्हणजे ह्या सगळ्या सरकारला जे अपेक्षित आहे, शासनाला की महा आपल्या आपले सरकारला जे अपेक्षित आहे त्या सगळ्या सोयी सुविधा इथं मिळत आहेत. खरोखरच मला नेहमीप्रमाणे असं वाटलं होतं की महा ई सेवा केंद्रामध्ये जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले असेच राहतात, पण थोडीशी एक आश्चर्याची बाब अशी वाटली की यांनी सगळ्या सोयी दिवच्या तुम्हाला कमिट केलेलं आहे आणि ते खरोखरच या डिजिटल सेवा केंद्राचं हे जे पॉम्पलेट त्यांनी बनवलंय त्याच्यामध्ये या सगळ्या सेवा अंतर्भूत आहेत. म्हणजे अशाच पद्धतीनं आम्ही बाकीच्या ई सेवा केंद्रामध्ये या सुविधा देता येतात का सावंतवाडीच्या ठिकाणी, दोडामार्गच्या ठिकाणी, ते पण बघता येईल. आणि इथे एक चांगलं आणि थोडंसं बाहेरच्या बाजूला आहे त्यामुळे पार्किंगचा इथं प्रश्न येणार नाही फारसा. त्यामुळे आपण एक चांगलं अद्ययावत असं महा ई सेवा केंद्र निर्माण केलं, त्याबद्दल आपल्या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि वेंगुर्लावासियांनाही याचा लाभ घेण्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
तुम्ही बसा ना भाऊ.
हा, एक म्हणजे नव्वद पर्सेंट हे मी सांगतो, माझा मुलगा मेकॅनिकल एम टेक झालं.
जरा बंद बंद कर. आज अ, महा ई सेवा केंद्र गेले चौदा वर्ष वेंगुर्ला तालुक्यामध्ये अ, आम्ही हे चालवतोय आणि ही सुविधा चालवत असताना ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा करण्याची संधी ही आम्हाला मिळते. आणि माझ्या मिसेस समीक्षा वालावलकर हिने सातत्याने गोरगरिबांची सेवा करण्याच्या दृष्टीने हे आम्ही सेतू सुविधा केंद्र सुरू केलं. आणि हे सुविधा सुरू केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा लोकांच्या करता दिल्या जातात त्या सुविधा सर्व सुविधा तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल, यांच्या कार्यालयामधून जे जे दाखले ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला काढावे लागतात, त्याचप्रमाणे कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील, यांच्याकरिता जे वेगवेगळे दाखले लागतात हे दाखले ऑनलाईन स्वरूपाचे असल्यामुळे सातत्याने ग्रामीण भागातल्या लोकांना तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. परंतु गेल्या सात ते आठ वर्षामध्ये याचा मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव आल्यानंतर लोक खऱ्या अर्थाने या सेतू सुविधा केंद्रामध्ये येऊन आपलं काम हे लवकरात लवकर होतं या दृष्टिकोनातून एक विश्वास त्यांना संपादन झालेला आहे. म्हणूनच आम्ही हे सेतू सुविधा केंद्र परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना या ठिकाणी येता यावं याच्याकरता याचा रिनोव्हेशन केलं आणि खऱ्या अर्थाने लोकांनी भरभरून प्रेम हे दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे, ज्या सरकारच्या योजना आपण सातत्याने राज्य सरकारच्या माध्यमातून राबवत असतो त्याच्याकरता वेगवेगळ्या योजनांच्या करता दाखले लागतात आणि ते दाखले आम्ही लोकांना देऊ शकतो आणि लोकांचं त्या ठिकाणी समाधान होतं. खरं तर या दाखल्यांची किंमत ही नाममात्र असते, परंतु त्याच्यात सुद्धा अनेक लोकांना आम्ही ही सुविधा मोफत देण्याचं सुद्धा काम हे गेली अनेक वर्ष करतो, याच्यामधून आम्हाला समाधान आहे. आणि आज या सेतू सुविधा केंद्राचं या ठिकाणी उद्घाटन आमचे या विभागाचे उपविभागीय अधिकारी आदरणीय निकम साहेब, तहसीलदार साहेब ओंकार ओतारी आणि मुख्याधिकारी आमच्या तिन्ही लोकांनी याचं आज उद्घाटन केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून सुद्धा ज्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी सिंधुरत्न योजना असेल, वेगवेगळ्या लोकांनी गोरगरिबांच्या करता योजना असतील, कुटुंब कल्याण करता योजना, सर्व योजना सुद्धा या कार्यालयाच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा आमच्या कार्यालयामध्ये देता येतील त्या नाममात्र रुपयामध्ये देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. लोकांनी आज भरभरून या ठिकाणी येऊन जे प्रेम दिलं, ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा असे जास्तीत जास्त उपक्रम लोकां लोकांच्या करता राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं या ठिकाणी नमूद करू इच्छितो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.